कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव. तुम्ही बघताय आपला Agrowon. शेतकरी खरीपातील पीक विम्याची वाट पाहत आहेत. राज्य सरकारनं आपला पहिला हप्ता थकवल्यानं 22 जिल्ह्यांमधील जवळपास 2160 कोटी रुपयांची विमा भरपाई रखडली आहे. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत मिळणाऱ्या भरपाईचा समावेश आहे. राज्य सरकार विमा कंपन्यांना आपला 700 कोटींचा पहिला हप्ता 2 दिवसांमध्ये देणार आहे. कंपन्यांना हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल, असं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. खरीप 2024मध्ये पिकांचं नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. काही ठिकाणी नुकसान वाईड स्प्रेडमध्ये गेलं होतं. राज्यातील 54,43,000 शेतकऱ्यांना विमा भरपाई मंजूर झाली आहे. मात्र राज्य सरकारनं आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता विमा कंपन्यांना दिला नाही, त्यामुळं विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळू शकलेली नाही आहे. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना विमा भरपाई द्यायची याचा आकडा विमा कंपन्या आणि कृषी विभागाकडे आलेला आहे. पेरणी न होणं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, स्थानिक प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत भरपाई मिळण्यासाठी राज्य सरकारनं पहिला हप्ता विमा कंपन्यांना देणं आवश्यक आहे. राज्याला जवळपास 700 कोटी रुपयांचा पहिला विमा हप्ता कंपन्यांना द्यावा लागणार आहे. राज्य सरकारनं विमा कंपन्यांना पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल. राज्य सरकार 2 दिवसांमध्ये विमा हप्ता देणार आहे, असं कृषी विभागानं सांगितलं. तसंच काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनानं आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून 22 जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळणार आहे. या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 1455 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 96 कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना वाटप करण्यात आली आहे. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून 705 कोटी रुपये विमा भरपाई शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आली आहे. काही जिल्ह्यांमध्ये दोन्ही बाबींपैकी एकाच बाबीमधून भरपाई मंजूर करण्यात आली आहे. सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून भरपाई मिळणार आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनानं आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर कंपन्यांना मिळणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर करण्यात आली हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. परंतु सध्या आपल्याकडं जे काही नुकसान झालं होतं त्यानुसार आपल्याला विमा भरपाईचे पंचनामे झाले होते का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, pik vima तसंच आदी योजनांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.